हा साहेब नमस्कार, मी बाळू हेगडे.
शेणखताला काय वापरलं?
हे गोधन.
गोधन वापर.
गोधन म्हणून आम्ही वापरले. मग गाठी आणि शेण होतं. मग त्याच्यानंतर आम्ही काय केलं, पाण्यात मिसळून त्याच्यावर सगळं ते होल पारलं घेऊन त्याच्यामध्ये सोडलं. तर ही अशा अशा गाठी होत्या, तर ती गाठी सगळ्या अशा भोगा झालेल्या आहेत त्या. तेव्हा ही अशा गाठी होत्या, ही अशा ही झाल्या सगळ्या अशाच होत्या गाठ्या. आणि बागा सुद्धा अशाच आहेत त्या गेल्या वर्षी टाकलेल्या.
इगरत नाही किती पाणी सोडलं तरी.
किती बी पाणी सोडलं तरी इगरत नाही. मग आम्ही ही गोधन म्हणून किट सोडलं ह्याच्यात, तर आता एक हे असलं बघायला मिळत नाही.
बर
आता कसं दिसतंय हेवा ही, हेवा ही नुसतं असं चहाच्या पुडीसारखं असं नुसतं मऊ झालेलं आहे. हेवा ही ढेकळं जी आहे ती नाही, हेवा ही ढेकळं नुसती मऊ नुसतं अशी होते ती बघा. ही त्या गोधन झालेला आहे बघा ही परिणाम.
बर.
असं वर्षभर पाण्यात कुजवून घातलं तरी ही काय कुजलेलं नाही.
किती मागच्या वर्षी तुम्ही जे शेणखत टाकलं होतं त्यात आणि ह्यात काय फरक आहे?
हा लय फरक आहे की ती तशाच गाठी आहेत. हेवा ही आता गाठी का फुटतो केव्हा ह्याच्यात, ही असं गेल्या वर्षी आहे, ही फुटतच नाही बाई अजून तसंच आहे.
फुटतच नाही ते.
आणि ह्याचं जे आहे ते ह्याचं नुसतं बकरीसारखं झालंय त्याचं.
बर, ह्याचा वास येतोय का?
आता अजिबात वास नाही, कसलाच वास नाही. आता एवढं उकरून बघितलंय, वा नाकाला लावून बघतोय, अजिबात नाही वास यावा, काय सुद्धा वास नाही, काय सुद्धा नाही, मातीसारखा वास आहे. आणि पहिलं माणूस थांबत नव्हतं इथं, गडी पडून गेलं. तीन तीन ह्याचं ग्रुप होतं माल खत टाकायला आम्ही आणलं. शेवटी आमचा टाकायचा राहिला त्यानं. मग शेवटी साहेबांना आम्हाला एक गोधन म्हणून किट दिलं, झाटने किट दिलं. त्याच्यामुळं आमचं आता आता म्हणाले ते आम्ही टाकू तुम्ही टाकू, पण आमच्याला आता बाया टाकायला त्या खाती. आणि घाण नाही, वास नाही, काय नाही ह्याचा.